होऊ द्या. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठाकडे जायचं आहे, आपण आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे.
रोहन माने पहिला पुकार आणि सूरज अस्वले पहिला पुकार.
अमरावतीचा आहे
आणि कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
आजच्या स्पर्धेतली पहिली कुस्ती मिडलची मॅट क्रमांक एक वर चालू असलेली.
ही ना मातीतली हा, त्याची हाईट कशी आहे, कसं भरतोय वरच्या वर?
चालू कुस्तीनंतर गोपाल जळगाव लाल पट्टीमध्ये यायचा आहे, विरुद्ध संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
महेंद्रजी उपाध्याय त्यांची कुस्ती.
आयोजक संग्राम भैया जगताप आमदार साहेब कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत.
आणि टाळ्या करा जरा टाळ्या. आकडा क्रमांक एक वरती कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील काशी सोलापूर शहर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे. पहिले मेडल बाहेर आलेलं या स्पर्धेतलं मंथनातून घुसळणातून आर्कवरती आलेला आहे. त्यानंतर वैभव तांगडे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये, गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळा कास्टमध्ये.
बाळासाहेबजी राऊत आणि सुनीलजी आगरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वैभव माने परभणी विजय. Sameer Desai Kolhapur red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume. Maharashtra Kesari गादी विभागातील आणखी एक खणखणीत कुस्ती.
प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये लढत
ते का नाही झालेला? एक पॉईंट
अमरावती विरुद्ध चंद्रपूर.
हनुमान निरगुडे हिंगोली रेड कास्टूम मध्ये तयार राहा.
महेश चौधरी माहिती संपर्क करा.
सागर खरात सोलापूर ब्लू कास्टूम मध्ये तयार राहा.
ज्या जिल्ह्याचा पैलवान असणार.
शिवराज राक्षे Nanded red costume, Rahul so Washim blue costume.
Chaudhari, आपली लास्टला कुस्ती होईल. समोरचा खेळाडू इंजुर्ड आहे, हा टाका घालायसाठी गेलाय तो.
हम्म? हा. हो, झाला, गरम झाला.
हो हो,
दोन पॉईंट
टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
बरोबर इथं.
कालच्या पुण्यावरती आजचा दिवस उजळत नाही, तुम्हाला आज सिद्ध करावं लागतं काय आहे ते.
दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत सुरू झाली आहे. वैभव तांगडे पुणे जिल्हा लाल कास्टूम, गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये मॅट क्रमांक एक वरती.
हम्म. फायनल का किती तारखेला आहे? दोन. दोन ना?
यानंतर लगेच सुवर्ण पदकाची लढत लागेल. मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टूम, महेश फुलमाळी अहिल्यानगर निळा कास्टूम मध्ये तयार.
कुस्तीचा मध्यंतर गुण फलक आहे लाल दोन, निळा दोन. एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
नाही हो, असं नाही आमणार.
माती आखाडा क्रमांक दोन वरती.
रोज सगळ्यांनाच यायचंय. आवाज नाही जात. ते बंद होतो, ते बंद होतो लगेच. आता चालू झाला.
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि अक्षय भोईर कल्याण निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे माती आखाडा क्रमांक एक वरती.
चालू कुस्तीनंतर
एकसष्ट किलोच्या कुस्त्या ज्या बाकी आहेत त्या आखाडा क्रमांक एक वर होतील. मधल्या मॅटवर महाराष्ट्र केसरी आणि त्यानंतर सत्तावन्न किलोच्या मेडल बाउट होतील. एकसष्टच्या कुस्त्या त्या मॅटवर होणार आहेत, ज्या ठिकाणी बाबा शिरगावकर रेफरी म्हणून काम पाहत आहेत त्या आखाड्यावर. नोंद घ्या एकसष्ट किलोचे पैलवान.
चालू कुस्तीनंतर गोपाळ जळगाव लाल पट्टीमध्ये यायचा आहे. संकेत यादव परभणी निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
एकसष्ट किलो वजन गट गादी विभागाचे पैलवान मॅट क्रमांक एक वरती तयार व्हायचे. अनिकेत शिरसाट अकोला लाल कास्टूम, ज्ञानेश्वर माळी पालघर निळा कास्टूम, निखिल चौधरी भंडारा लाल कास्टूम, सुमित सावंत ठाणे शहर निळा कास्टूम, पुरुषोत्तम धुळे लाल कास्टूम मध्ये तयार आहे.
सुमित सावंत लाल कॉस्ट्यूम, जयेश कायंदे कल्याण ला निळा कॉस्ट्यूम मध्ये तयार आहे. अभिजित वाघुले अहिल्यानगर लाल कॉस्ट्यूम, विजय चंद्रपूर निळा कॉस्ट्यूम मध्ये तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज अस्वले कोल्हापूर विजयी.
अंकुश राठोडे गोंदिया लाल कॉस्ट्यूम, कृष्णा इंगुले वाशिम निळा कॉस्ट्यूम मध्ये तयार आहे. एकच कोच असला पाहिजे, बाकीचे कोच मागे सरका.
हो, फोटोग्राफर जपून.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग अजून दोन कुस्त्या संपल्याबरोबर सत्तावन्न किलो गटातील दोन ब्रॉन्झ पदक आणि फायनल सुवर्ण पदक रौप्य पदकासाठी लढती मॅट क्रमांक दोन वरती होतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रामचंद्र कांबळे सोलापूर हे पैलवान विजयी. हनुमान निरगुडे हिंगोली रेड काशूम पहिला पुकार. सागर खरात सोलापूर ब्लू काशूम पहिला पुकार.
तीस सेकंद बाकी आहेत. कुस्तीत केव्हा काही घडू शकता.
चालू कुस्तीनंतर प्रवीण वडगावकर कोल्हापूर लाल पट्टी आणि साई प्रसाद कदम मुंबई उपनगर निळी पट्टी माती आखाडा एक वरती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय भोई सॉरी अमोल वालगुडे पुणे जिल्हा विजय.
आणि कुस्ती संपली.
आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर जमदाडे माऊली जमदाडे विजय झालेला.
दुसरं ब्रॉन्झ तयार झालंय. संपलेल्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचा गौतम शिंदे ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. टाळ्या करा, टाळ्या जरा. आणि आता सुवर्ण पदकासाठी लढत होणार आहे. मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टमध्ये या. महेश साहेबराव फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये या.